नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सगळ्या बायका मीराची चेष्टा करत असतात. आता मीराला म्हणत असतात, आता सत्या येणार बरं का मीरा, मग तुमच्या मधुचंद्राला सुरुवात होणार. तर इथे मीरा लाजत असते. त्याच वेळेस सुमी मावशी रेडिओ घेऊन येते आणि रेडिओवरती सुंदर असं जुनं गाणं लावते. तेव्हा लगेच आता सगळ्या बायका म्हणू लागतात, वा वा मस्त आहे, आज एका मुलीची मज्जा आहे भो. आता लगेच मीरा आजीला म्हणू लागते, आजी बघा ना हो, या सगळ्या माझी चेष्टा करतायत. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, मग आज एका मुलीला गंमतच येणार आहे, खरंच ही गंमत तुला आयुष्यभर लक्षात राहील बरं का मीरा. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, आजी तुम्ही पण ना. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, जा जा रूममध्ये जाऊन बघ. तेव्हा मीरा आता रूममध्ये येते आणि बघते तर सगळी छान अशी सजावट केलेली असते. आता मात्र मीरा लगेच सत्याबरोबर तिथे स्वप्नात रंगून जाते. त्याच वेळेस मीरा लगेच आपल्या आईला फोन लावते. तर इकडे मधू आणि तिची आई दोघेही दुकानावरच असतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आई कशी आहे? तेव्हा तिची आई म्हणू लागते, मी ठीक आहे ग, तू कशी आहे? सांगलीला गेली तिकडे खूपच लाड होत आहेत म्हणे, इकडचं तुला आठवणसुद्धा येत नाही मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं आई तिकडे सगळं ठीक आहे, पण ना मी इथे अडकले. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, काय कुठे अडकली मीरा, काय झालंय आणि जावई बाप्पू कुठे, समजा काही ठीक आहे ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं आई तसं नाही म्हणायचं आहे मला, म्हणजे ना सगळं काही ठीक आहे इकडे, पण ना तुला सांगते इथे आजींना सगळी तयारी केली, म्हणजे कसं आहे लग्न झालंय पण आम्ही दोघे अजून एकत्र आलो नाही ना, म्हणून आजीने ना इथे एक घाट घातलाय. मला काय बोलावं आणि कसं काय सगळं सांगावं ना समजतच नाही आहे गं आई, पण असं गोंधळल्यावानी होतंय. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, अगं आई ताईला सांगायचंय आज त्यांचा हनीमून आहे, मधुचंद्र आहे आज त्यांचा. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ए मधू गप्प बैसा आता तू पण का. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, ऑल the best हा, जीजींना पण ऑल the best सांग. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, पण आमची जीजू कुठे आहे, त्यांच्याकडे दे ना. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, मधू तू दुकानावरून घे बरं, नसत्या चौकशा करू नको तू, जा बरं दुकानावरून घे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आई मला काय करावं काही समजतच नाही आहे गं. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, हे बघ मीरा, तुम्ही दोघं तुमच्या संसाराला सुरुवात करतायत ना, हे ऐकून मला खूप बरं वाटलं. अशी छान आनंदात राहा आणि दोघेही सुखाने संसार करा. तुमच्या दादांची पण हीच इच्छा होती ना, मग तुमची सगळं काही ठीक होऊ दे, असे आता मीराची आई म्हणू लागते. तेव्हा आता मीरा फोन बंद करते आणि बाहेर येते. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, मग मीरा कशी वाटली रूम, भारी सजवली ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आजी. तेव्हा मीराला आता आजी विचारू लागते, मग लक्ष्मीला फोन केला होता की नाही तुझ्या आईला? तेव्हा लगेच मीरा लाजू लागते.
तर इकडे सत्या आपल्या मित्रांबरोबर गप्पा मारत असतो. तो आपल्या मित्राला सांगत असतो, तू ना इथे गाडीचा बिझनेस सुरू कर, बघ लोक इकडे तिकडे जातात, मस्त धंदा लागेल तुला. तेव्हा सत्याचा मित्र म्हणू लागतो, अरे तुमच्या शहरातल्या सांगलीसारखं नाही आहे बाबा, लोक इथे कुठे जायचं असले तरी पायी जातात किंवा बैलगाडीनं जातात, असं गाडी कोणी करून गावाकडे फिरत नाही बाबा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं आहे का, मग एक काम कर, तू ना माझ्याबरोबर सांगलीला चल, आपण दोघं माझ्या गाडीवरती धंदा करूया, म्हणजे तुला बी पैसे येतील आणि मला बी पैसे येतील. तेव्हा लगेच आता सत्याला आजीचा फोन येतो. तेव्हा आता सत्या पटकन फोन उचलतो. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या लवकरात लवकर घरी ये. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो आजे येणारच आहे मी. तेव्हा आजी म्हणू लागते, लगेच आहे का, मी येऊ तुला उचलून घ्यायला तिकडे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही नको नको, माझं माझं मी येतो, लगेच निघतो, असे म्हणून फोन ठेवतो. तेव्हा सत्याचे मित्र म्हणू लागतात, अरे बापरे आज घरी कसली तयारी माहिती आहे ना सत्या, आज तुमचा मधुचंद्र आहे, म्हणजे आता तुला मधूकडे जायचं आहे चंद्रावरती. अरे बापरे, म्हणजे आता सत्यादा आम्हाला विसरणार, आता तो बायकोचा होणार. मग काय बाबा, एकदा बायकोचा झाला की बायकोने जेवायला चला म्हटलं की सत्यदादा लगेच उठून जाणार, आम्हाला काय बाबा मग कोणी भावच देणार नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतं, ए गप्प बसा, असं काय बी होणार नाही, आपण सत्यादादा आहे बरं का, आपण आत्ताच घरी जाणारच नाही. तेव्हा लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, नाही नाही आजी जर इकडे आली ना मग अवघड होईल, सत्या तुला घरी जावं लागेल. त्याच वेळेस इकडे आता लगेच आजी मीराला म्हणू लागते, हे बघ आता मी सत्याला फोन केला होता, आता तो निघणारच होता, आत्ता येईल धावत धावत मीरा. आता मीरा इथे लाजू लागते. तर इकडे शेजारच्या आजूबाजूच्या ज्या काकू आलेल्या असतात त्या म्हणू लागतात, अरे बापरे म्हणजे सत्या घरी येणार, मग आमचं इथे काही काम राहिलं नाही, चल आजी आम्ही निघतो, असे म्हणून सगळ्या बायका आता आपापल्या घरी निघून जातात. आता मात्र मीरा, आजी आणि सुमी मावशी सत्याची वाट बघत असतात. तर इकडे सत्याचा मित्र चंद्या, त्याची गाडी आता पोलिसांनी पकडलेली असते. तेव्हा लगेच पोलीस म्हणू लागतात, कुठे चालली गाडी? तेव्हा चंद्या म्हणू लागतो, सांगलीवरनं भाडं घेऊन पुण्याला निघाली. तेव्हा लगेच पोलीस म्हणू लागतात, पण पॅसेंजर कुठे? तेव्हा आता लगेच चंद्या म्हणू लागतो, त्यांचं ना काम होतं म्हणून ते आले नाही, पण त्यांनी ना त्यांचा माल पाठवलाय, फळांच्या टोपल्या पाठवल्या. तेव्हा आता पोलीस लगेच चंद्याची गाडी चेक करू लागतात. आता मात्र लगेच चंद्या म्हणू लागतो, बघितलं फळच होते ना, मी म्हटलं होतं ना. त्याच वेळेस आता लगेच त्या दारूच्या बाटल्याही सापडतात. तेव्हा चंद्या मात्र घाबरून जातो. तेव्हा हवालदार साहेब पोलिसांना म्हणू लागतात, हे बघा या दारूच्या बाटल्या सापडल्यात. तेव्हा चंद्या म्हणू लागतो, नाही नाही ह्या माझ्या नाही, या कुठून आल्या मला माहिती नाही. तेव्हा पोलीस लगेच त्याला मारू लागतात आणि म्हणू लागतात, काय रे, अरे काय करतोय तू?
तुला ना खोटं बोलतो, तुला सोडणार नाही, चल याची गाडी जप्त करा बरं, घ्या पोलीस स्टेशनला. आता मात्र चंद्या खूपच घाबरून जातो. तर इकडे आता मीरा आजी सगळ्या वाट बघत असतात, पण मात्र सत्या काही खूप उशीर झाला तरी घरी येत नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आजी हे नाही येणार, मला माहिती आहे यांना माझ्याशी लग्न केलेलंच आवडत नाही. मीराला आता सत्याचे आणि तिचे किती वेळा भांडणं झालेले हे सगळं काही आठवू लागतं. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, असं काही बी नाही आहे सुमे, सत्या निघाला होता की नाही, एखादा मित्र भेटला असेल तेथे थांबला असेल. तेव्हा मीरा रडू लागते आणि म्हणू लागते, नाही आजी, मी दरवेळेस यांना समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि हे समदबी करण्याचा प्रयत्न केला, पण नाही, यांना मी आवडत नाही, यांना आमचं लगीनच आवडत नाही, त्यामुळे यांना माझ्याशी संसारच करायचा नाही आहे. पण इथे आल्यापासून मला वाटलं होतं की सगळं काही बदललं आहे, माझं आयुष्य नव्याने सुरू झालं आहे, पण तसं काही नाही आहे, हे येणारच नाही आहे आजी. तेव्हा आजी मात्र मीराची समजूत काढू लागते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, थांब मीरा, तू नाराज होऊ नको, मी सत्याला घेऊन येते. असे म्हणून सत्याला घ्यायला निघणार तेच सत्याचा मित्र तिथे येतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, काय रे, तुमच्या संगे राहून राहून ना माझा सत्या बिघडलाय, कुठे येतो तुम्हाला माहिती नाही का आज घरी काय होतं, तरीही त्याला तिकडे दाबून ठेवता, कुठे सत्या? तेव्हा लगेच आता सत्याचा मित्र म्हणू लागतो, सत्या तर सांगलीला गेलाय. आता मात्र आजी मीरा यांना धक्काच बसतो. तेव्हा मीराला लगेच आजी म्हणू लागते, मीरा तू शांत हो, त्याचं काय ऐकू नको. तेव्हा आजी आता सत्याच्या मित्राला विचारू लागते, असा कसा गेला तो सुनबाईला इथे एकटीला सोडून सांगलीला? तेव्हा लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, आजी तेच सांगायला मी इकडे आलोय. अहो सत्या आणि मी गाडीवरनं घरी इकडे यायलाच निघालो होतो, तेच त्याला त्याच्या सांगलीच्या मित्राचा चंद्याचा फोन आला, तिकडे त्याची गाडी पोलिसांनी पकडली. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काही होणार नाहीये माझ्या गाडीला, अशी कशी पोलिसांनी माझी गाडी पकडली? तेव्हा चंद्या म्हणू लागतो, माझी काय बी चूक नाहीये सत्यादा, त्या फळांच्या टोपल्यात दारूच्या बाटल्या निघल्या. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ आपली गाडी जप्त होता कामा नये, आपण त्यावरती पैसे काढलेले आहेत बरं का. तेव्हा लगेच चंद्या म्हणू लागतो, हो भावा, मी काय बी होऊ देणार नाही तुझ्या गाडीला. असे म्हणून चंद्या लगेच आता गाडी घेऊन पळण्याचा प्रयत्न करतो. आता मात्र पोलीस त्याला पकडतात आणि बेदम मारू लागतात. तर इकडनं सत्याचा फोन चालूच असतो. सत्या म्हणू लागतो, चंद्या काय करतोय तू? तेव्हा चंद्या म्हणू लागतो, मी गाडी घेऊन पळत होतो पण पोलिसांनी मला पकडलंय. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अरे तुझी काही चूक नसताना तू पळतोय का? आता सगळी चूक तुझ्यावरती घालतील ते, तू असं पळायला नको होतं चंद्या, आपली गाडी. तेव्हा लगेच चंद्या म्हणू लागतो, आपल्या गाडीला मी काय बी होऊ देणार नाही सत्यादा. तेव्हा आता पोलीस त्याला जोरजोरात मारू लागतात. तेव्हा लगेच आता ते इन्स्पेक्टर आपल्या हातात फोन घेतात आणि म्हणू लागतात, आता पोलीस स्टेशनला येऊनच काय बोलायचं ते बोलायचं, असे म्हणून फोन ठेवतात. तेव्हा सत्या लगेच आपल्या मित्रांना म्हणू लागतो, आपल्याला अर्जंटमध्ये सांगलीला जावं लागेल, त्यामुळे मला पटकन स्टँडवरती सोडून या. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे पण घरी तुझा मधुचंद्र आहे, सगळेजण वाट बघत असतील ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ माझ्यासाठी महत्त्वाची माझी गाडी आहे, माझ्या बायकोपेक्षा माझ्यासाठी महत्त्वाची माझी गाडी, त्यामुळे मला माझी गाडी सोडवायला सांगलीला जावंच लागेल असे म्हणून आता सत्या इकडे सांगलीला निघालेला असतो. आता मात्र आजीला ही सगळी कहाणी ऐकताच मात्र टेन्शन आलेले असते. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी चंद्याला आणलेलं असतं. त्यापाठोपाठ आता पुढील भागामध्ये सत्याही पोलीस स्टेशनला आलेला असतो. तेव्हा आता तिथे एक पोलीस असतो, तो म्हणू लागतो, अरे असे धंदे करायचेच कशाला दारूचे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तुम्हाला ना बोलण्याची काही पद्धत आहे की नाही? आम्ही कष्ट करून पैसा कमवतो, असले धंदे आम्ही करत नाही हां. तेव्हा लगेच आता तो पोलीस चंद्याला मारू लागतो. आता मात्र सत्याला माहीतच नसतं की तो इन्स्पेक्टर आहे म्हणून. सत्या मात्र खूपच भडकतो आणि लगेच त्या इन्स्पेक्टरच्या एक कानाखाली ओढतो. आता मात्र तो इन्स्पेक्टर सत्या आणि चंद्याला खूप मारतो आणि म्हणू लागतो, पोलिसांवरती हात उगारताय, आता तुमची सुटका नाही, आता तुम्हाला मी सोडणारच नाही असे म्हणून त्या दोघांनाही बेदम मारतो आणि जेलमध्ये टाकतो. आता मात्र सत्याची मीरा सुटका कशी करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.